तपासात अ, बदनेचा मोबाईल अ, मिळवणे हे एक अ, तपासाचं अ, मुख्य उद्देश आहे.
काय सांगाल, पीएम रिपोर्ट आलेला आहे, प्रथमदर्शनी काय नेमकं समोर आलेलं आहे आणि अ, अ, याच्यामध्ये तपासामध्ये काय काय प्रगती आहे थोडंसं सांगा.
नाही, या- याच्यामध्ये जो अ, आत्महत्येचा गुन्हा, आत्महत्येला प्रवृत्त करण्याचा गुन्हा दाखल आहे, त्याच्यामध्ये पी एम नोट्स हे प्राप्त झालेले आहेत. ॲस्फिक्सिया ड्यू टू हँगिंग हा त्याचा निष्कर्ष आहे, जो सर्कमस्टन्शियल एव्हिडन्सशी मिळता जुळता आहे. अ, आज एक आरोपी अ, प्रशांत बनकर याची पोलीस कस्टडी रिमांड पहिली दिलेली संपते आणि आज त्याला पुन्हा आम्ही कोर्टामध्ये प्रोड्यूस करणार आहोत आणि पुन्हा वाढीव पोलीस कस्टडी रिमांडची अ, मागणी करणार आहोत.
सर, हँडरायटिंग बाबतचा फॉरेन्सिक अहवाल अजून प्राप्त झाला आहे, नाही झालाय काय?
नाही, हँडरायटिंग बाबतीतचा अहवाल अजूनही प्राप्त नाही. अ, त्याच्या संदर्भाने अ, तो हँडरायटिंग एक्सपर्ट जे सी आय डीचे आहेत त्यांच्याकडे अहवाल मागवण्यात आला आहे, पण त्याला थोडा वेळ लागू शकतो.
सर, बदनेने बदनेचे मोबाईल त्यानं अ, तो मिळून आलेला नाही असं काय आहे? अ, कारण अ, तसे तशी माहिती आम्हाला इनपुट्स मिळत आहेत.
नाही, तपासात अ, बदनेचा मोबाईल अ, मिळवणे हे एक अ, तपासाचं अ, मुख्य उद्देश आहे.